जीवनात सगळ्यांना सगळं मिळत नसते, आहे त्यातच समाधानी राहायचे असते. दुःखाला मनात घट्ट बांधून ठेवून हसऱ्या चेहऱ्याने समाजात वावरणे हे सगळ्यांना जमत नसते, हो सगळ्यांना जमत नसते. आनंद आनंद म्हणतात तो जपून साठवायचा असतो, कारण दुःखातही चेहरा हसरा ठेवायचा असतो आणि जगालाही तोच पाहायचा असतो. रुसव्या फुगव्यांच्या खोलात जाऊन विषयाचा शेवट गोड करायचा असतो, पण काळजातला फोड कधी कुणाला दाखवायचा नसतो, काळजातला फोड कधी कुणाला दाखवायचा नसतो. दुःख पिऊनी जो जगला तोच खरा सामर्थ्यवान ठरला आणि कठोर या समाजात टिकला, कठोर या समाजात टिकला. चला तर दोन हात करूया दुःखाशी, हसत राहूया जगाशी. चिंता करू नका स्वतःची, दुःखे राहू द्या मनाशी आणि हसत हात मिळवूया सुखाशी, हसत हात मिळवूया सुखाशी.